जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात आदिवासींच्या विविध मागणीसाठी करण्यात येणारे आंदोलन 9व्या दिवशीही सुरूच, पालकमंत्री अनिल पाटील यांची आंदोलनस्थळी भेट. ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक नियमानुसार घेण्यात यावी यासह विविध मागणीसाठी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी नंदुरबार जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय जवळ धरणे आंदोलन करण्यात येत आहे. आज 9 दिवस होण्यात आले, परंतु शासनाच्या वतीने काही सकारात्मक निर्णय देण्यात येत नसल्याचे चित्र आहे. आज पालकमंत्री अनिल पाटील यांनी आंदोलन ठिकाणी भेट देऊन मागण्या शासन स्तरावर आपल्या मागण्या पूर्ण करतो असे आश्वासन दिले, तसेच आंदोलकांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, परंतु आंदोलक आपल्या मागण्यांवर ठाम असल्याचे भरत गावित यांनी सांगितले. आदिवासी ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलचा बैठकीची तारीख निश्चित करण्यात यावी, तसेच आदिवासींसाठी स्वतंत्र बजेटचा कायदा पारित करावा, कायद्याची काटेकोररित्या शासन स्तरावर अंमलबजावणी झालेली नसल्यामुळे भारतीय संविधानातील 5व्या अनुसूचीची विनाविलंब अंमलबजावणी करण्यात यावी. या प्रमुख मागण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य भरत गावित याच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला जिल्ह्यातील जवळपास 15 आदिवासी संघटनांनी पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी केटी गावित, हिरामण पाडवी, वैशाली चौधरी, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे, कमलेश चौधरी, मधुकर पाटील तसेच आंदोलक उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.